नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी जीवावर रागवते आणि जीवाला बोलते, आता मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाही, मला तुमच्याकडून कसली मदत नको. तुम्ही माझ्या आनंदनिवासच्या दहाव्या ॲनिव्हर्सरीला जे गिफ्ट दिले होते ते कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील. मी निर्जीव वस्तूची काळजी घेऊ शकत नाही, मग तुम्ही जिवंत वस्तूची काळजी कशी घ्याल? असे बोलून ती रागाने तिथून निघून जाते. तेव्हा जीवाला मात्र अतिशय वाईट वाटते. त्यानंतर आपण पाहतो काव्या पार्थची काळजी घेत असते. तेव्हा अनिशाचा फोन तिला येतो आणि अनिशा काव्याला सांगते की पार्थला जर त्रास होत असेल तर तुला त्रास होतो, पार्थला जर बरं वाटत नसेल तर तुला देखील तेवढाच त्रास होतो. मग काव्या मला सांग, हे प्रेम नाही तर काय आहे? आणि तेव्हा काव्याच्या मनामध्ये देखील विचार येऊ लागतो. आता इकडे आपण पाहतो की नंदिनी ही देवापुढे प्रार्थना करते की देवा, मला माझं आनंदनिवास वापस मिळू दे, यामध्ये माझी एकही चूक नाही, मला काहीतरी मार्ग दाखव आणि कसल्याही परिस्थितीमध्ये मला माझे आनंदनिवास मिळवून दे. आणि त्यावेळेस पाठीमागून आवाज येतो की हो, तुला तुझं आनंदनिवास नक्की मिळणार. नंदिनी ही पाठीमागे वळून पाहते तर त्या ठिकाणी एक व्यक्ती आलेला असतो आणि त्याला पाहिल्यानंतर नंदिनी देखील मनोमन खूपच आनंदित होते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनीचे आनंदनिवास नंदिनीला कोण वापस मिळवून देणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.